कवठेपिरान येथे विविध योजनांचा लाभ वितरण कार्यक्रम उत्साहात पार. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तसेच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत कवठेपिरान ग्रामपंचायतीच्या वतीने व महसूल विभागाच्या वतीने आज विविध शासकीय योजनांचा लाभ वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हाधिकारी सांगली माननीय श्री अशोक काकडे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचे प्रमाणपत्रे व मंजुरीपत्रे वितरित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री अशोक काकडे, जिल्हाधिकारी सांगली, त्याचबरोबर मिरज उपविभागीय अधिकारी श्री उत्तम दिघे, अपर तहसीलदार सांगली सौ अश्विनी वरुटे, मंडळ अधिकारी सौ अंजली लिमसडे, ग्राम महसूल अधिकारी श्री जावेद मुलानी, श्री विशाल कांबळे, आशा साबनावर, महसूल सेवक सौ पूजा माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने, कवठेपिरान लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माने, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, गावातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. ग्रामविकास विभाग, महसूल विभाग, सामाजिक न्याय, महिला व बालकल्याण तसेच प्रधानमंत्री आवास योजना, जलजीवन मिशन, स्वच्छ भारत अभियान, ग्रामस्वच्छता व वृक्षारोपण उपक्रम, लक्ष्मी मुक्ती योजना यासारख्या विविध योजनांचे लाभ या कार्यक्रमातून वितरित करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की गावचा विकास हा ग्रामस्थांच्या सहभागातूनच साध्य होतो. शासनाच्या सर्व योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हे प्रशासनाचे ध्येय आहे. सशक्त पंचायत आणि स्वच्छ ग्राम हीच खरी समृद्धीची गुरुकिल्ली आहे. पैलवान भीमराव माने यांनी ग्रामपातळीवर स्वच्छता, पाणीपुरवठा तसेच डिजिटल ग्रामसत्तेच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. अपर तहसीलदार सौ अश्विनी वरुटे यांनी ग्रामपंचायतीने शासनाच्या विविध अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, तसेच गावातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले, उत्पन्न दाखले कॅम्प स्वरूपात काढून देण्याचे आहे, असेही आवाहन केले. महसूल सेवक सुधीर गोंधळी यांनी व त्यांच्या सहकार्यांनी लाभार्थ्यांची निवड, प्रमाणपत्र वितरणाची व्यवस्था तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे समन्वय पाहिले. या कार्यक्रमात उपस्थित लाभार्थ्यांनी शासनाच्या योजनांमुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होत असल्याचे सांगून समाधान व्यक्त केले. ग्रामपंचायत सदस्य, विविध सहकारी सोसायटी, बँक व ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांचे स्वागत व आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुधीर गोंधळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. शासनाच्या सशक्त पंचायत, समृद्ध महाराष्ट्र या उद्दिष्टपूर्तीसाठी गावागावात अशा उपक्रमाचे आयोजन होत असून कवठेपिरान ग्रामपंचायतीने त्यात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. Artha Rajya News Marathi चॅनलसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल क्रमांक 7410101415.
मारुती माने साहेबांचं हे मूळ गाव आणि त्याच्यामुळे कवठेपिरानला इथे उपस्थित होताना मला खरंच खूप आनंद झाला. आणि खरं या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे असलेले सर्व ग्रामस्थ बंधूंनो, भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, माझं बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की आपलं जे माने साहेबांचं जे स्मारक आहे, हिंद केसरी मारुती माने यांचं स्मारक आहे, ते कामकाज लवकरात लवकर व्हावं. कामकाजामध्ये थोडीशी अडचण झाली. मला सांगितलंय त्यांनी की जवळजवळ 7-8 वर्षापूर्वी फार मोठी लोक एकत्र आले, त्यांनी इथं पायाही घातला आणि जे काम करत आहेत ते काम पूर्णत्वाला जाणे अत्यंत आवश्यक आहे. वस्तुतः या भागालाच नाही तर या राज्याला आणि या देशाला कुस्तीच्या क्षेत्रामध्ये फार मोठं नाव लौकिक मिळवून दिलं ते याच गावाने दिलं. आजही इतिहास या गावाचं स्मरण करतो आणि त्याच्यामुळे या इथून पहिलं जे स्मारक आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतो. कारण अशा गोष्टीमध्ये दिरंगाई होणे ही मला अनेकदा वाटतं की ही क्षम्य गोष्ट नसते. शेवटी माणसं मेली तरी चालतात, त्यांचे आदर्श मरता कामा नयेत. त्या स्मारकाच्या रूपाने हे आदर्श जिवंत राहतात आणि व्यक्ती स्मारकाच्या रूपाने जिवंत राहिला तर त्यांनी घालून दिलेले आदर्श, त्यांनी तो ज्या वाटेने चालला ती वाट भविष्य काळात अनेकांना प्रेरणा देणारी ठरते. मला असं वाटतं की हिंद केसरी या नात्याने त्यांनी जो नाव लौकिक मिळवला या सगळ्या पंचक्रोशीमध्ये नाही तर संपूर्ण सांगली जिल्ह्याला त्यांचा अभिमान वाटतो. त्याच्यामुळे हे स्मारक जे आहे ते दोन टप्प्यामध्ये आपण घेतलेलं आहे. पहिला टप्पा साधारणतः आम्ही 2-3 महिन्यामध्ये पूर्ण करतो आणि आपण जे सांगितलं की एक रस्त्याचा एक प्रश्न आहे, मी जिल्हा परिषदेच्या सीओ साहेबांशी बोलतो आणि जर का तोही रस्त्याचा प्रश्न आपल्याला पूर्ण करता आला, ह्याच्यात करता आला तर बघू, नाहीतर मला असं वाटतं की पुढच्याला आपण जे नियोजन केलेलं आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.